मनोज जरांगे पाटील यांचा रविनगर कौठा येथे जेसीबीने फुले टाकून आणि तब्बल 100 किलोचा हार टाकून सत्कार करण्यात आला.
मराठा आरक्षण जनजागृतीसाठी मराठवाडा दौऱ्यावर असलेले मनोज जरांगे पाटील यांचे नांदेडमध्ये जल्लोषात आणि जंगी स्वागत करण्यात आले. Raj corner, workshop corner, Srinagar, ITI Shivajinagar येथे जरांगे पाटील यांचे जल्लोषात स्वागत करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराज पुतळा येथे उपस्थित जमावाला मार्गदर्शन केल्यानंतर त्यांचा ताफा कौठाकडे रवाना झाला. रविनगर कॉर्नरवर माजी नगरसेवक राजू काळे पाटील यांनी सत्काराचे आयोजन केले होते. 10 जेसीबीमधून फुलांची उधळण करण्यात आली. तब्बल 100 किलो वजनाचा हार जेसीबीच्या साहाय्याने जरांगे यांना घालण्यात आला.
जाळा इतिहासाचे पान, मराठ्यांचा लढा घमसान.